कुठे सर्वाधिक पावसाची शक्यता आहे, सर्व काही अंदाज आता बघायला मिळणार आहे. फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. काही ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार असा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. पावसाची तीव्रता देखील पुढे चालून वाढण्याची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते. त्याकरिता फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पाऊस कसा राहील, तुमच्या जिल्ह्याचा अंदाज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे बघायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले तर हवामान अंदाजाची सर्वात मोठी बातमी रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळणार आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा व तालुका कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याचा देखील अंदाज नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर या ठिकाणी बघू शकता आता काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचं तर काही भागात जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे आता निर्माण होणार आहे. वातावरण चांगलं सक्रिय होणार आहे. सध्या स्थितीला काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण गरमीची लेवल वाढलेली आहे. गरमीची लेवल वाढल्यामुळे पावसाच्या वातावरणात हा बदल मोठ्या प्रमाणात झालेला असून आता याचमुळे आपल्याला काही भागात पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. आता विचार जर केला तर वाशिम जिल्हा लवकरच पावसाचे आगमन होणार असून मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. सर्वाधिक पावसाचा अंदाज नेमका कोणत्या जिल्ह्यात बघायला मिळेल, आता त्या जिल्ह्यांची नावे देखील आपण बघणार आहोत. फक्त थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता सर्वात मोठा बदल हा राज्यातील काही भागामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर गोंदियाचा विचार केला तर येत्या दोन तासात तुफान पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचं वातावरण गोंदिया जिल्ह्यामध्ये सक्रिय होणार आहे. तीव्रता देखील पावसाची अधिक राहील, त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की आपल्या भागात चांगला पाऊस पुढच्या दोन तासात आता सक्रिय होणार आहे. शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पावसाची शक्यता गोंदिया, आमगावचा भाग असेल, त्या आसपासचे तिरोराचा भाग असेल, तसेच गोरेगावचा भाग असेल, या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागणार आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे, कारण काही भागात अतिशय जोरदार पाऊस कालच झालेला आहे. आज पण अतिशय जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होण्याचा एक अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला अजून आता कोणत्या जिल्ह्यात पावसाची तीव्रता आणखी वाढण्याचा अंदाज आहे, त्या जिल्ह्याची नावे, तालुक्यांची नावे आपण आता सविस्तर बघूयात. यामध्ये विचार केला तर तुमसरचा भाग असेल, गोबरवाहीचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. काही तासातच पावसाचं वातावरण या भागात देखील सक्रिय होणार आहे, ही एक आनंदाची बातमी आहे. तसेच देवरीच्या भागात देखील येत्या दोन तासात जोरदार पावसाचं आगमन या ठिकाणी होणार आहे. तसेच आसपासचे साकोली, लखनीचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला चांगल्या मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर वरती भंडारा, लखनीचा भाग असेल, चिखलीचा भाग असेल, धर्मपुरीचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हे आपल्याला बघायला मिळणार आहे. हा अंदाज लक्षात घ्यावा. काही ठिकाणी पावसाची तीव्रता अधिक राहील, तीव्रताही चांगली राहणार आहे, हे देखील लक्षात घेण्यास जाग जोगे आहे, कारण मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर नागपूरला देखील आता धोधो पावसाचं आगमन लवकर होत आहे. नागपूरकरांनो आता सतर्क राहा, जोरदार पावसाचं आगमन तुमच्या भागात लवकरच होणार आहे. आसपासचे देखील बहुतांश भाग पाऊस कव्हर करणार आहे. मौदा रामटेकच्या भागात, तुमसर सावनेरचा भाग असेल या ठिकाणी देखील चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आसपासच्या भागाची देखील आता कशी परिस्थिती राहील व महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यात आता कोणत्या ठिकाणी अतिशय जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे, आता त्या जिल्ह्यांची नावे बघूयात, कारण काही ठिकाणी मोठा बदल आता वातावरणात होणार असून पुढच्या काही तासात जोरदार पावसाचं वातावरण हे सक्रिय होणार आहे. तर चला आता त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता तुमसरचा बहुतांश भाग पाऊस लवकरच घेणार आहे. भंडारा लवकर पावसाचं आगमन होणार असून मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय होणार आहे. गरमीची लेवल वाढल्यामुळे ही स्थिती आहे. चिखली वरतीचा भाग असेल, धर्मापुरीचा भाग असेल, तसेच बार्शीचा भाग असेल, मोहंदाचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच साकोली, तसेच इकडे जर विचार केला तर गोटगावचा भाग असेल, पवनीचा भाग असेल, भिवापूर, उमरेडचा भाग असेल, या बहुतांश भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी तुरळक भागात पाऊस राहील, पण चांगल्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. बहुतांश भागात चांगली स्थिती आपल्याला पोषक देखील बघायला मिळू शकते, हे देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. तसेच इकडे जसं त्या आसपासचे भाग बघायला जातो, यामध्ये जर विचार केला तर चंद्रपूरचा भाग आहे. चंद्रपूरच्या देखील बहुतांश भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. देसाईगंजच्या भागात लवकरच पावसाची हजेरी लागणार असून देसाईगंज, गडचिरोली, ताडोबाच्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा अंदाज, तुमच्या तालुक्याचा अंदाज हा तुम्हाला सर्व काही समजून जाणार आहे. तुमच्या तालुक्यामध्ये कसं वातावरण राहील, तुमच्या जिल्ह्यात नेमका पाऊस कोणत्या भागात पडणार आहे ते देखील तुम्हाला आता समजून जाणार आहे, कारण एक महत्त्वाचा बदल अचानकपणे वातावरणात झालेला आहे. तसेच इकडे चंद्रपूरच्या बहुतांश भागामध्ये, भद्रावतीच्या भागामध्ये तर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी तीव्रता अधिक राहील. पांढरकवाडापर्यंत आपल्याला चांगलंच पावसाळी वातावरण बघायला मिळणार आहे. वाडकी, पुणे, सेंदवीचा भाग असेल, मोलचा भाग असेल, या ठिकाणी चेमरोसीचा भाग असेल, मध्यम ते जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण लवकरच या ठिकाणी हजेरी लावणार आहे. तर आता पावसाची तीव्रता कोणत्या भागाकडे सरकत आहे व जे पावसाचे ढग आहे ते कोणत्या जिल्ह्याकडे आता पुढे जातानाच दिसत आहे ते या ठिकाणी देखील आपण स्पष्टपणे आता बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता यवतमाळच्या भागात, चंद्रपूर जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. चांगला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे असा अंदाज आपल्याला बघायला मिळतोय. पावसाची अशी शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. वर्धाच्या भागात, आर्वी, अमरावतीच्या देखील भागामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. याही ठिकाणी शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळू शकतो. काही ठिकाणी मध्यम पाऊस राहील तर काही ठिकाणी जोरदार राहील. तर इकडे कोडोली, वर्धा, आर्वी, उमरेड, नागपूर, भंडाऱ्याच्या भागात, घोटी, सासूर, वरुड, अचलपूर, अमरावतीचे काही भाग असेल मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अधिक पावसाचा जोर अचलपूर, अकोट, अमरावती, आर्वीच्या काही भागामध्ये देखील आपल्याला बघायला मिळणार आहे.
विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. म्हणजे या पावसामध्ये आता विजांचा प्रभाव राहण्याचं कारण म्हणजे आता गरमीची लेवल वाढलेली आहे व गरमीची लेवल जर जास्त राहिली तर विजांचा प्रभाव देखील पडत असतो. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज देखील आता यामधून आपल्याला बघायला मिळणार आहे. काही भागासाठी पावसाची तीव्रता अधिक देखील राहू शकते, हा अंदाज देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. तसेच इकडे आदिलाबाद, पिटगाव, किनवटचा भाग असेल, काप असेल, डिग्रस असेल, पांढरकवाडा असेल, पुसदचा भाग असेल, उमरखेड असेल, हिमायतनगर, भोकर, नांदेड, बसमतचे काही भाग असतील, या भागापर्यंत पावसाचा जोर चांगला राहणार आहे. नांदेड जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. आसपासचे परभणी जवळचे भाग असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. बसमत, परभणी, पूर्णाच्या भागामध्ये गंगाखेड, कंधारचा भाग, पेठ उमरी, भोकरच्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता पुढील पाऊस पडणार आहे, जोरदार पावसाची शक्यता नेमके कोणत्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण बघणार आहोत. यामध्ये आता वातावरणात काही विशेष बदल होऊन पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते, अशा प्रकारचा अंदाज पाहायला मिळत आहे. कुठे मध्यम राहील, कुठे जोरदार राहील, तर चला आता बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता सेलूचा भाग असेल, पाथरी, परभणी, पूर्णा, बसवत या भागाचा विचार केला तर विजांचा कडकडाट या ठिकाणी राहणार आहे व विजांसह पाऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. म्हणजे विजांसह जोरदार काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. आसपासचे परतूरचे भाग असतील याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. परतूरच्या भागामध्ये अंबडचा भाग असेल याही ठिकाणी, तसेच हिंगोलीच्या काही भागापर्यंत पावसाचं क्षेत्र चांगल्या स्वरूपाचं राहणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या देखील भागात आहे. तसेच इकडे जो रिसोडचा भाग पाहायला मिळत आहे, या रिसोडच्या भागात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. रिसोड, वाशिमचा भाग, मेहकरचा भाग असेल, माहुरा, चिखली, पातूरचा भाग, बुलढाणा, मोटाला, खामगाव, अकोला, मूर्तिजापूर, कारंजा, नेरचे भाग असेल या ठिकाणी दर्यापूर, तेल्हारा, अकोट, जळगाव जामोद, मलकापूरच्या या भागात देखील आपल्याला स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात देखील जास्त चिंता करण्याचं कारण नाही. पावसाची शक्यता ही उत्तर महाराष्ट्राच्या देखील काही भागात आपल्याला बघायला मिळू शकते. काही भागात चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहू शकतं, हे देखील लक्षात घ्यावं. तसेच इकडे तीन तासात मोठा बदल होऊन काही जिल्ह्यामध्ये तीव्रता आणखीन पावसाची वाढणार आहे. आता यामध्ये ज्या भागात कमी पाऊस झालेला आहे अशा भागातील बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता यामध्ये नेमक्या कोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाच्या सरी राहतील, कुठे जोरदार पाऊस पडेल, आता त्या भागाचा अंदाज आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लवकरच छत्रपती संभाजीनगरला पावसाची हजेरी लागणार आहे. छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, मनमाडचा भाग असेल, मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील तर काही भागात जोरदार पाऊस देखील अपेक्षित आहे. त्यामुळे ही बाब देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावी. तर इकडे चिखली, खामगाव, अकोला तुरळक भागात पावसाची शक्यता आहे, काही भागात उघडीप राहू शकते. तसेच वाशिम, पुसद, हिंगोली, लोणार, उमरखेडच्या भागात स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाचा अंदाज आज तर बघायला मिळणारच आहे. सेलू, माजलगाव, बीडच्या काही भागामध्ये गेवराईच्या काही भागामध्ये, माजलगावच्या काही भागामध्ये, परभणी, पाथरी, सेलूच्या या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. अधिक पावसाची शक्यता बघायला गेलं तर पूर्णा, गंगाखेडच्या भागात, नांदेडच्या काही भागामध्ये तसेच आसपासचे कंधारचे भाग असतील या भागात पाहायला मिळू शकते. अशा प्रकारचं वातावरण राहील. कुठे मध्यम पाऊस राहील, कुठे जोरदार पाऊस राहील, अशी प्रकारची वातावरणाची स्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. तसेच इकडे ज्या भागात पावसाची कमतरता आपण म्हणत होतो की कमी पाहायला मिळत आहे त्या भागात आता पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. एकंदरीत विचार केला तर तीव्रता देखील अधिक राहणार आहे. तर चला आता त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला आता राहिलेल्या फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ सांगणार आहे. आता राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर आता वातावरणात एक मोठा बदल झालेला आहे, यामुळे चांगली पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये आता पावसाचा जोर धाराशिव, बेमनीचा भाग असेल, बेमिलचा भाग असेल, खामगावचा असेल, बार्शी असेल, पानगाव, वैराग, कुरुडवाडीचा भाग असेल, तसेच इकडे जर विचार केला तर अंगारचा काही भाग असेल, उंदरगावचा एक भाग आहे त्या ठिकाणी शेफालचा भाग असेल, या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे जर विचार केला तर तांदूळवाडीचा भाग आहे, तुळजापूरचा काही भाग पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार धाराशिव, कळंबच्या भागात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. चांगला पाऊस राहण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. धाराशिवच्या बहुतांश भागामध्ये चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तसेच इकडे येडशी पेठचा भाग असेल, तसेच खामगावचा भाग असेल, तारखेडचा भाग असेल, भूम मसाचा भाग असेल, मुरुड कळंबपर्यंत चांगल्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. वातावरणाचा चांगला अंदाज या भागामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. पावसाची शक्यता देखील आता या ठिकाणी राहणार आहे. तर चला आता हे पावसाळी वातावरण कोणत्या टायमिंगला सुरू होईल व कोणत्या वेळेस राज्यात पाऊस आता सुरू होणार आहे, विजांसह पाऊस आता कोणत्या जिल्ह्यात येत्या दोन तासात येत आहे ते जिल्हे आपण बघूयात. येत्या दोन तासाचा विचार करता लवकरच पावसाचं आगमन नागपूर जिल्हा, अमरावती जिल्हा होणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीचा भाग म्हणजे एकंदरीत विचार केला तर जो पूर्व विदर्भाचा भाग आहे या पूर्व विदर्भाच्या पूर्ण भागामध्ये लवकरच येत्या दोन तासात तुरळक ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. मध्यम ते जोरदार राहील. काही ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर अधिक पाहायला मिळू शकतो. नदी नाल्यांना पाणी येऊ शकते. अशा प्रकारचा पाऊस आपल्याला काही भागात एकदा दोन तासात सक्रिय होतानाच बघायला मिळणार आहे. अधिक जोर नागपूर, गोंदियाचा भाग असेल, भंडाऱ्याचा भाग असेल या ठिकाणी राहणार आहे. या ठिकाणी अधिक पावसाची शक्यता आहे त्या दोन तासात आपल्याला बघायला मिळू शकते. तर उर्वरित उत्तर महाराष्ट्राच्या भागात देखील पावसाचा अंदाज आहे, मात्र जास्त शक्यता नाहीये. स्थानिक वातावरण निर्माण होऊन उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आज पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भात चांगला पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. रोजची रोज अंदाज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोज हवामान अंदाज बघायला मिळेल. तसेच प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुमच्या जिल्ह्याचा अंदाज पुढच्या व्हिडिओ देखील नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करून शेअर नक्की करा. धन्यवाद.